बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एकता, समानता आणि बंधुत्व ही माणसाची प्रगतीची लक्षणे आहेत बांधवांनो. एकता, समानता आणि बंधुत्व जर जवळ ठेवली तर माणसाची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही बांधवांनो. उदाहरणार्थ, एका गावातील दोन उच्च समाजातील उच्च शिक्षित तरुण हे राजकारण करण्यासाठी, समाजकार्य करण्यासाठी ही समाजात उतरले होते. ते दोघंही तरुण राजकारण समाजकारण करण्यासाठी उतरले होते, परंतु एक एकता, समानता आणि बंधुत्व जवळ ठेवत होता. म्हणजे प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीने वागत होता, बोलत होता. कोणता उच्च जातीचा असो, कोणता खालच्या जातीचा असो, प्रत्येकाशी प्रेमानं, जिव्हाळ्यानं, आपुलकीने वागत असे. म्हणजे विचारपूस करत असे, काही एकमेकाच्या सुखादुखात धावून जात असे. दुसरा मात्र तसं करत नसे, कारण त्याला वाटत असे मी उच्च वर्णीय आहे आणि या खालच्या जातीनं मला मानावं आणि माझ्याकडे भरपूर धन दौलत पद पैसा असल्यामुळं सर्व काही यानं माझीच याने गुलाम म्हणून राहावं, असे ते राहत वागत. त्याला असं वाटत आहे की माझ्याकडे आणि लोकांनी माझ्याकडे असं वागावं. त्याचा परिणाम असा झाला, एक दोन वर्ष त्याला लोकांनी निवडून दिलं, परंतु त्याचे वागणं, बोलणं, राहणं लोकांच्या लक्षात आलं आणि लोक सुद्धा त्यातून हुशार झाले. नंतर लोकांनी असं ठरवलं की आपण याला दोष देऊया, म्हणजे याला पाडूया, आणि ते पाडण्यात यशस्वी सुद्धा झाले, पाडण्यात यशस्वी झाले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि एवढंच की ज्या कोणा राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करायची असेल किंवा कोणत्याही सामाजिक क्षेत्रात कार्य करायचे असेल आणि स्वतःच्या कार्यात सुद्धा प्रगती करायची असेल तर एकता, समानता आणि बंधुत्व जवळ ठेवा. म्हणजे चांगलं वागणं, बोलणं, राहणं जवळ ठेवा. नसता तुमची सुद्धा अशी वेळ, तुमच्यावर सुद्धा अशी वेळ येऊ शकतं. एवढं ठिकाण समाजांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाचा तरी काम पण असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांना सुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाण समजलो. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.